श्री संत सदगुरू भवानसिंग महाराज मंदिर यात्रा मोठ्या उत्साहात व विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाली. श्री सद्गुरू संत भवानसिंग महाराज यांच्यामुळे वागदरी गावाला वारकरी संप्रदायाचा वारसा लाभला असून दरवर्षी श्री संत भवानसिंग महाराज भजनी मंडळ यात्रा कमिटी व समस्त ग्रामस्थांच्या वतीने ग्रामदैवत सद्गुरू संत भवानसिंग महाराज यांची यात्रा भरवली जाते. याही वर्षी 31 मार्च व 1 एप्रिल 2024 2 दिवसीय यात्रा भरवण्यात आली. यात्रेनिमित्ताने 31 मार्च रोजी अक्कलकोट तालुक्यातील मौजे चुंगी येथून प्रतिवर्षाप्रमाणे सायंकाळी 6 वाजता श्री संत भवानसिंग महाराज यांच्या पालखीचे आगमन वागदरी गावात झाले. गावातील मुख्य रस्त्यावरून टाळ मृदुंगाच्या गजरात पालखीची मिरवणूक काढण्यात आली. रात्रभर चक्री भजन, प्रवचन, हरिजागर, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 1 एप्रिल रोजी सकाळी 10:30 पासून विविध गावातून आलेल्या टाळकरी दिंडीच्या पावलांचे सादरीकरण व अभंग गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. शेवटी दुपारी 2:30 वाजता लाही फोडून यात्रा महोत्सवाची सांगता करण्यात आली. यावेळी वागदरी, नळदुर्ग, शहापूर, गुजनूर, दहिटणा, खुदावाडी, लोहगाव, नंदगाव, खोरटी, मुरटा, चिकुंद्रा, किलत, सराटी परिसरातील हजारो भाविक भक्तांनी श्री संत भवानसिंग महाराज व संत चोखोबा महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले.